म्हणजे ज्या मुख्यमंत्र्यांनी शिवरायांची शपथ घेतली त्यांनी शिवरायांची फसवणूक केलेली आहे, मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. आम्ही जी मागणी केली नाही ती तुम्ही पूर्ण केली आणि न टिकणारं आरक्षण तुम्ही दिलेलं आणि आम्हाला ते मान्य नाही.
दोनशेच्या वरती आमदार मराठा असले त्यातला एकही आमदार समाजाविरुद्ध बोलत नाही. एक छगन भुजबळ त्यांच्या विरोधात बोलतो, मग तो चालतो का? मग तुम्ही हे सगळं ठरवून केलेलं आहे, हे आम्हाला सगळ्या लोकांना समजलेलं आहे.
ही कुत्री आज यांना ह्या सरकारने पाळलेली कुत्री आहेत. कुठेतरी जरांग्यांचं जरांग्यांचं नामोनिशान कुठेतरी मिटलं पाहिजे, कुठेतरी त्यांना त्यांचा हार्दिक पटेल झालं पाहिजे, ह्या उद्देशाने गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात कुठेतरी बजावला जातोय. पावसकर किंवा वानखडे मॅडम अजून कुणी ही कोली कुत्री भुकतच राहणार आहेत.
छगन भुजबळ मराठा समाजाच्या विरोधात बोलतोय, पण तो त्याच्या समाजाच्या बाजूने बोलतोय, पण एक दीडशेपैकी एकही आमदार बोलत नाही, ही आमची खंत आहे.
आता पण त्यांनी काय केलं, दहा टक्के दिलं, लॉलीपॉप दाखवलाय, पण तिथं मराठा समाज अजिबात समाधानी नाही आहे.
उत्सव साजरा झाला, बळजबरी त्या ठिकाणी आनंद साजरा करायला एखादा सत्ता सत्ताधारी पक्षाचा आमदार गोगावले सांगतात चला त्या फटाक्यांच्या कानठळ्या ओढल्या पाहिजेत, तुम्ही ह्याला गोळा करा त्याला गोळा करा, पेढे वाटा, मराठा समाज जो जो मराठा असेल तो त्यामध्ये येईल, असे तुम्ही बळजबरी लोकांना त्या ठिकाणी प्रवृत्त करून तो आनंद साजरा करायला सांगता.
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर केल्यानंतर राज्य सरकार स्वतःची पाठ थोपटवून घेत आहे. दुसरीकडे manoj jarange patil यांनी या दहा टक्के आरक्षणाची आम्ही मागणी केली नसताना बलेबलेच आम्हाला दहा टक्के आरक्षण का दिले जात आहे असे म्हटले. आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावे आणि सगळे सोयरे नोटिफिकेशनची अंमलबजावणी तातडीने करावी अशीही मागणी जरांगे यांनी करत आंदोलन सुरूच ठेवले आहे. आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा चोवीस फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा manoj jarange patil यांनी केली. याच पार्श्वभूमीवर आता राज्यभर मराठा समाज पुन्हा आक्रमक होताना दिसत आहे. कर्जतमध्ये देखील मराठा समाज आक्रमक झाला असून तालुक्यातील मराठा समाजाने फसव्या आरक्षणाविरोधी एकत्र येत सरकारचा निषेध व्यक्त केला. दहिवली येथील संभाजी महाराज स्मारक येथे मराठा समाज मोठ्या प्रमाणावर जमला होता. यावेळी रस्ता रोको देखील करण्यात आला. राजेश लाड, मधुकर घारे, उदय पाटील, अनिल भोसले, पूजा सुर्वे असे अनेक मराठा आंदोलक आणि मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येथे उपस्थित होते. यानंतर सर्व मराठा आंदोलकांनी तहसीलदार शीतल रसाल यांना भेटून मराठा समाजाचा आवाज सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी निवेदन दिले.
हे आरक्षण म्हणजे तुम्ही जो वाशीमध्ये आम्हाला जो अध्यादेश दिला गेला मुख्यमंत्री साहेबांच्याकडनं, तो सगळे सोयऱ्यामार्फत सगळे सोयऱ्यांचा असा अध्यादेश होता आणि कुठेतरी आमच्या मराठा समाजाला नाराज करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे आणि कुठेतरी आमच्या तोंडाला पाणी पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि हा दहा टक्के सरकारने जो आरक्षणचा मुद्दा जो पारित केला, आमचा हा महाराष्ट्रातील मराठा समाज मराठा भरपूर सं संतापलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमचे manoj jarange patil हे आमच्या मराठ्यांसाठी लढा देत आहेत आणि लढा देत असताना ते कुठेही सरकारला मॅनेज होत नाहीत.
आणि जेव्हा योद्धा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम केला जातो. अशा परिस्थितीमध्ये काही पिल्लावर सोडलेले आहे आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण याला मराठा समाज भीक घालत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जो मरा आमचा मराठा समाज आहे तो स संपूर्ण मराठा समाज manoj jarange patil यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जे manoj jarange patil जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्व मान्य असेल. जरी सरकारने काही निर्णय घेतले असतील तरी आमचा मरा मराठा समाज जोपर्यंत मराठा समाज manoj jarange patil जो जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाहीत आणि जे जे मरा मना manoj jarange पाटलांना जो आदेश मान्य असेल तोच आम्हाला आदेश आम्हाला मान्य असणार महाराष्ट्रामध्ये समाजाला, हे आम्ही संपूर्ण मराठा समाज मान्य करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितले की मी मराठा समाजाला फसवणार नाही आणि त्यांनी एक आयोग या ठिकाणी नेमला आणि मराठा समाजाच्या मागासलेपणाचा सर्वेसाठी तो आयोग नेमला होता. परंतु त्याच्यातली जी प्रश्नावली जर पाहिली तर त्याच्यामध्ये अगदी मूर्खासारखे प्रश्न विचारले गेले होते. कुठला तुमच्याकडे मोटरसायकल आहे का, मग तुम्ही मागास नाही, तुमची बाई दवाखान्यामध्ये जाते का, मग तुम्ही मागासले नाही, म्हणजे मराठा समाजाला मागासलेपणा सिद्ध करण्याच्या विरोधातला हा सर्वे होता. दुसरी गोष्ट, त्यांनी जे हे केले होते की तुमची जात कुठली, तुम्ही मराठा कुणबी आहात की कुणबी मराठा आहात, म्हणजे हा सरासरी फसवणूक करणारा प्रश्न असतो की तुमच्या कुणाच्याही शाळेच्या दाखल्यावरती एक तर तुम्ही हिंदू मराठा असता, हिंदू कुणबी असता, हिंदू आगरी असता, हिंदू साळी असता, हिंदू माळी असता, किंवा पण हिंदू म कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशा प्रकारची कुठली जात शाळेच्या दाखल्यावर नसते. आणि मग हा सर्वे झाल्यानंतर आमच्या ग्रामीण भागातील सर्व महिला वगैरे त्या याला फसल्या आणि मग त्यांनी एकदा मी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी सांगितलं. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो पस्तीस ते छत्तीस सदोतीस टक्के मराठा समाज आहे त्याची संख्या एक आयोगाचा निकाल आल्यानंतर ती संख्या खूप कमी दिसली आणि मग त्या लोकसंख्येच्या आधारे त्यांनी दहा टक्के आरक्षण जाहीर केलं. ॲक्च्युली सतरा टक्के ते अठरा टक्के आरक्षण मराठा समाजाला देणं गरजेचं असताना म्हणजे ज्या मुख्यमंत्र्यांनी शिवरायांची शपथ घेतली त्यांनी शिवरायांची फसवणूक केलेली आहे, मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय जो आहे, आम्ही मागणी तुम्हाला आयोगाची आम्ही मागणीच नव्हती केली, तुम्ही आम्हाला ओबीसीमधनं हे द्या असं आम्ही मागणी केली होती. आम्ही जी मागणी केली नाही ती तुम्ही पूर्ण केली आणि न टिकणारं आरक्षण तुम्ही दिलेलं आणि आम्हाला ते मान्य नाही. आणि याच्या पुढेही आम्ही manoj jarange patil यांच्यासोबत असणार आहोत आणि त्यांच्या विरोधामध्ये जे गरळ ओकतायत त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
अ, manoj jarange दादांचं जे अ, आमरण उपोषण चाललेलं आहे त्या आमरण उपोषणाला आमचा संपूर्ण मराठी समाजाचा महिला आणि अ, पुरुष स- सगळ्यांचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. आणि सरकारने जे आम्हाला दहा टक्के आ- आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकणारं नाही आणि ह्या अशा प्रकारचे आरक्षण देऊन सरकारने संपूर्णपणे मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. आणि जोपर्यंत आम्हाला कायमचं टिकणारं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण हा म- सकल मराठा समाज, अ, महिला आणि भगिनी manoj jarange दादांच्या पाठी पाठीशी ठामपणे उभे राहतील. आणि इथून पुढे जरी तीव्र आंदोलन करण्याची वेळ आली तरी आम्ही संपूर्ण समाज या सगळ्या लढ्यामध्ये महिला भगिनींसकट सामील होऊन हे आरक्षण मिळवल्याशिवाय आता गप्प बसणार नाही.
जी मागणी आम्ही मागितलीच नव्हती ती आम्हाला देऊन घातली, म्हणजे ही आमची खुली खुली फसवणूक आहे. जे आम्ही मागितलं नाही ते देत आहे, हे चुकीचं नाही का? चुकीचं आहे. म्हणून संपूर्ण मराठा समाज या मंत्र्यांच्यावर, मुख्यमंत्र्यांच्यावर, या सरकारवर नाराज आहे. दोनशे दोनशेच्या वरती आमदार मराठा असले त्यातला एकही आमदार समाजाविरुद्ध बोलत नाही. एक छगन भुजबळ त्यांच्या विरोधात बोलतो, मग तो चालतो का? मग तुम्ही हे सगळं ठरवून केलेलं आहे, हे आम्हाला सगळ्या लोकांना समजलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा समाज जोपर्यंत मनोज जरांगे दादा जे जे निर्णय घेतील त्या निर्णय आम्ही पहिल्यापासून ठाम आहोत आणि शेवटपर्यंत ठाम राहू. आणि आरक्षण मिळत तोपर्यंत ह्यो लढा संपला असं वाटत नाही.
संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती सोळाव्या शतकापासून तशीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा हे मराठेच काही गद्दार होते. ते मराठे आज जसं आज आजच्या सरकारमध्ये आमचे मराठे म्हणजे जे खासदार आमदार हे आज आमच्यासाठी गद्दार आहेत मराठ्यांसाठी. म्हणजे आज आम्ही जी भूमिका मांडत आहेत ही आमच्या आरक्षणासाठी जी भूमिका मांडली ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी मांडली. त्यांच्याही मुलांचं काम त्याच्यामध्ये होणारच आहे ना, त्यांच्या पिढीचं होणार आहे. पण ते आज तिथं छगन भुजबळ, तो आमचा छगन भुजबलला विरोध करण्यात आम्हाला काही वाटत नाही, पण छगन भुजबळ जिथं पार्लमेंटमध्ये बोलू शकतो आणि एवढे एवढे मराठा आमदार तिथं गप्प बसून त्याचं भाषण ऐकतात, ह्या गोष्टीची कुठंतरी शोकांतिका वाटते. आणि दिल्ली पुढं म्हणजे वरिष्ठ नेत्यांच्या पुढं त्यांच्या कुठंतरी हे मराठे नेते झुकतात, त्यांची लाचारकी पत्करतात, ह्या गोष्टीचा आम्हाला जास्त दुःख वाटते. अशा नेत्यांचा, अशा राजकीय पुढाऱ्यांचा आम्ही सकल कर्जत तालुका मराठा समाज किंवा मराठा मराठा समाज हा आम्ही त्यांचा धिक्कार आणि त्यांचा निषेध व्यक्त करतो.
अजय महाराज बावस्कर यांनी देखील आरोप केलेले आहेत, तसेच संगीता वानखेडे या देखील पुढे आलेले आहेत, manoj jarange patil यांच्यावर आरोप करत आहेत, याविषयी तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावर पॉप्युलर व्हायचं बोललं तर कोणीतरी काहीतरी बोलत असतो. आता मी तुमच्याकडे कडक पद्धतीने त्यांच्याविषयी बोललो तर मी थोडा पॉप्युलर होईल, पण मला ते पॉप्युलर व्हायचं नाही. मी माझ्या समाजासाठी काम करतोय. त्यांना ती कुत्री आज येणार ह्या सरकारने पाळलेली कुत्री आहेत. कुठेतरी जरांग्यांचं जरांग्यांचं नामोनिशान कुठेतरी मिटलं पाहिजे, कुठेतरी त्यांना त्यांचा हार्दिक पटेल झालं पाहिजे, ह्या उद्देशाने गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात कुठेतरी बजावला जातोय ही आम्हाला दिसतंय. म्हणून हे बावस्कर किंवा वानखडे मॅडम अजून कुणी ही कोली कुत्री भुकतच राहणार आहेत, त्याच्याकडे आम्ही मराठा समाज आम्ही कुठं लक्ष देणार नाही. आमचा लढा हा कायमस्वरूपी टिकत राहील. उद्या येणाऱ्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटील जो निर्णय देतील त्या परिस्थितीत आमचा मराठा समाजाचं आंदोलन चालू राहील.
प्रत्येक वेळी सरकारकडून वेगवेगळे शब्द देऊन manoj jarange patil यांना आंदोलन कुठेतरी थोडं प्रमाणात कमी करा, तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातो. अशी तिसरी वेळ आता आंदोलनाची येते, मग सरकारकडून आंदोलन जरांगे पाटील यांचा चिरडण्याचा प्रयत्न होता असं वाटतं का?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. सरकारने त्यांना वेळोवेळी चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जरांगे पाटील हा मराठा समाजासाठी असा नेता, प्रामाणिक नेता मराठा समाजाला बऱ्याच वर्षांनी मिळालेला आहे. त्याच्यामुळं समाजा समाजावर त्याचं असलेलं प्रेम आणि समाजाचं त्याच्यावर असलेलं प्रेम हे कुठेतरी तो पाहत आहे. म्हणून त्याचं वातावरण, त्याचं जे आंदोलन आहे समाज जरांगे दादांचं, ते आंदोलन कुठेही चिरडलं जाणार नाही. सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि ते ठामपणे त्यांच्या मतावर आहेत. त्याच्यामुळं ह्या सरकारच काय, येणारं कुठलं दिल्लीचं सरकार असेल तरी मराठा जरांगे पाटलांना चिरडण्याचा प्रयत्न करणार नाही आणि आम्ही खंबीरपणे मराठा समाज त्यांच्या पाठी उभे राहू.
तर मराठा समाजाला कुठेतरी अपेक्षा होती की त्या अधिवेशनामध्ये हा अधिसूचना जी आहे ती पारित होईल आणि सगळे सोयरे आणि त्याच्यानंतर आम्हाला आरक्षण मिळेल, हे सगळ्यांना स्वाभाविक होतं. त्यानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या मराठा आमदारांना आणि इतर समाजाच्या आमदारांनासुद्धा निवेदन दिलं होतं की तुम्ही ह्या अधिसूचनेच्या बाजूने मतदान करा आणि मराठा समाजाचं सगळे सोयरे जो विधायक आहे तो पारित करून घ्या. तर त्यानुसार आम्ही दिलं होतं, पण आमच्या निवेदनात पण केराची टोपलीच सगळ्या आमदारांनी दिली. ते निवेदन तिथे दिलं त्या आमदारांना, पण त्यांनी का तिथे सभागृहात तो मुद्दाच घेतलेला नाही आहे. छगन भुजबळ मराठा समाजाच्या विरोधात बोलतोय, पण तो त्याच्या समाजाच्या बाजूने बोलतोय, पण एक दीडशेपैकी एकही आमदार बोलत नाही, ही आमची खंत आहे. आता त्या आता आमदारांना येत्या एक तारखेला अंतरवालीला इथं बोलवलेलं आहे, म्हणजे मराठा समाजाच्या. तर मराठा समाजाचे किती आमदार जातात याकडे आमची सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिले मराठा समाजाला, परंतु manoj jarange patil यांचा सगळे सोयरे जो विषय तो कुठेतरी याला न्याय दिलेला नाही आहे. कसं पाहता याकडे?
manoj jarange दादांनी दहा टक्के आरक्षण मराठा समाजाची ही मागणीच नव्हती त्यांची, त्याच्यामुळं सरकारने त्यांची किंवा मराठा समाजाची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे, बरोबर आहे. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश त्यांनी पारित करून, कायदा करून पारित करून तो द्यायला पाहिजे होता आणि त्याच्यावर विषय न घेता विशेष अधिवेशनामध्ये वीस तारखेला तेव्हा तो मुद्दा तिथे उपस्थित केलाच नाही. कुठल्याही आमदारांनी, मराठा आमदारांनी नाही केला. आम्ही पत्र देऊनसुद्धा प्रत्येक आमदाराला, प्रत्येक विधान परिषदेचे आमदार त्यांच्याकडे निवेदन दिलं मराठा समाजाचे, पण तिथे त्यांनी विषय घेतला नाही. म्हणजे हा जो कार्यक्रम केला तो हा सगळा ठरवून केलेला आहे. मग तिथे सगळ्या प्रकारचे सगळ्या पक्षाचे आमदार असतील किंवा सगळे पक्ष ह्यांनी हा सगळा मिळून मराठा समाजाचा केवळ ना केवळ घात केलेला आहे. त्या ठिकाणी आज त्यांनी जो काही जो निर्णय घेतलेला आहे हा पूर्ण मराठा समाज त्याच्या विरोध म्हणजे त्याचा मान्यच नसल्यामुळं मराठा समाजाची जी मागणी आहे, जरांगे पाटलांची जी मागणी आहे, जो परत जी मागणी पूर्ण होत नाही तो परत मराठा समाज कुठेही थांबणार नाही. मग ते आंदोलन असू द्या, तीव्र आंदोलन असू द्या, जालपोल असू द्या किंवा काय पुढे होईल त्याला सर्वस्वी जबाबदार पूर्ण सरकार असेल. केंद्र सरकारच्या अखत्यारी हे जे किंवा वरिष्ठ जे क वरून तिकडनं जो दबाव येतो यांच्यावरनं, त्या दबावाखाली सगळं महाराष्ट्रामध्ये सगळं हे घडत आहे. त्याला मराठा समाज कुठेही भीक घालणार नाही, कारण ते व्यवहारावर आता दाबायला बघतायत. आता पण त्यांनी काय केलं, दहा टक्के दिलं, लॉलीपॉप दाखवला आहे, पण तिथं मराठा समाजा अजिबात समाधानी नाही आहे. म्हणून मराठा समाजाचा जो परत पूर्णपणे जो कायदा पारित होत नाही आहे, सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित होत नाही आहे, तो परत मराठा समाज या ठिकाणी कुठेही थांबणार नाही. जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाशी पूर्णपणे मराठा समाज त्यांच्या पाठीशी तळमळीने उभा राहील, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आम्ही.
ज्यावेळी manoj jarange patil यांचं आंदोलन वाशीमध्ये पोहोचलं, मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना राजपत्र दिलं, त्या त्यानंतर मोठा जल्लोष राज्यभर झाला. परंतु विधानसभेमध्ये जेव्हा मराठा आरक्षणाचा ठराव झालेला आहे, मराठा आरक्षण देण्यात आलेलं होतं, त्यानंतर मराठा समाजाने मग कुठे असा जल्लोष केलेला दिसला नाही.
कमी प्रमाणात हा जल्लोष पाहिल्यात, याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे आपलं पत्रकार महोदय. ज्याप्रमाणे वाशी येथे ज्यावेळेस मुंबई येथे मनोज जरांगे पाटलांची धडक जाणार होती आझाद मैदान येथे, तत्पूर्वी वाशी येथे तो मोर्चा थांबवला, अडवला आणि सरकारकडनं हालचाली आरक्षणासंदर्भात सुरू झाल्या. राज्याचे महा माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पोहोचले, अनेक मंत्री त्या ठिकाणी होते, जे सचिव राज्याचे अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी मध्यस्थी करत होते ते सुद्धा होते. या साऱ्या गोष्टींच्यातनं मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाला एक आशा होती की बाबा सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये जी मूळ मागणी आहे, मराठा आरक्षण कायमस्वरूपी टिकावं, ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ही जी मागणी आहे ही मागणी व्हावी म्हणून तो कुठेतरी असा प्रयत्न असेल म्हणून त्या दृष्टीनं तो त्या ठिकाणी जल्लोष केला गेला. मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर शब्द दिला, मुख्यमंत्र्यांनी गुलाल जरांगे पाटलांच्या कपाळाला लावला, संपूर्ण मराठा समाजाने आनंदोत्सव साजरा केला, त्या ठिकाणी गुलाल उडवला गेला. जरांगे पाटलांनी तो गुलाल स्वीकारताना सुद्धा सांगितलं होतं, माझ्या कपाळाला आणि मराठा समाजाच्या अंगाला लागलेला गुलालाचा मुख्यमंत्री महोदय अपमान होऊन देऊ नका, अशी एक आशा मुख्यमंत्र्यांबद्दल होती. परंतु वीस तारखेच्या विशेष अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी वेगळीच भूमिका त्या ठिकाणी सरकारची दिसली. सर्वच राजकीय पक्ष त्यामध्ये सामील झाल्यासारखे वाटले. कोणत्याही एका पक्षाने फार फार मोठी मराठा समाजाची भूमिका घेतली असं अजिबात झालेलं नाही आहे. हे दुर्दैव आहे मराठा समाजाचं आणि सारं त्या नेत्यांनी घेतलेली भूमिका अतिशय संशयास्पद आहे. त्यानंतर दहा टक्क्याच्या आरक्षणाची जी बोळवण मराठा समाजाची केली, त्यानंतर आपण बघा नक्की महाराष्ट्रामध्ये किंवा इतर सर्वच ठिकाणी जो आनंदोत्सव साजरा झाला, बळजबरी त्या ठिकाणी आनंद साजरा करायला एखादा सत्ता सत्ताधारी पक्षाचा आमदार गोगावले सांगतात चला त्या फटाक्यांच्या कानठळ्या ओढल्या पाहिजेत, तुम्ही ह्याला गोळा करा त्याला गोळा करा, पेढे वाटा, मराठा समाज जो जो मराठा असेल तो त्यामध्ये येईल, असे तुम्ही बळजबरी लोकांना त्या ठिकाणी प्रवृत्त करून तो आनंद साजरा करायला सांगता. त्या उलट वाशीचा त्या ठिकाणी निर्णय झाल्यानंतर तालुक्यातल्या जवळपास दोन पाच दहा हजार लोक त्या ठिकाणी एका मेसेजवर त्या ठिकाणी जमून तो आनंद, एक आशा होती मराठा समाजाला की कायमस्वरूपी आरक्षण मिळेल म्हणून तो आनंद त्या ठिकाणी साजरा केला. परंतु परवाचा जो विधानसभेचं अधिवेशन पारित केल्यानंतरचा आनंद हा अतिशय क्षणभंगूर होता. म्हणजे फक्त प्रत्येकाच्या त्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी त्या ठिकाणी येऊन त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मिटिंग होती, त्या मिटिंगचे पूर्तता झाल्यानंतर तो आनंद ढोल ताशा वाजून त्या ठिकाणी साजरा केला. हे मराठा समाजाला मान्यच नाही आहे. कोणताच मरा संपूर्ण तालुक्यातला मराठा समाज त्या ठिकाणी सामीलच झाला नाही आहे, कारण मराठा समाजाला दहा टक्क्याची बोळवण सर्वांना समजून चुकली आहे. मराठा समाज आता हुशार झाला, प्रगल्भ झाला आहे. जे काही मा सरकारचं जे काही दिशाभूल असतं ते प्रत्येकाला कळतं. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये प्रत्येक बांधव त्या ठिकाणी तळमळीने हिरारीने भाग घेत होता. विशेषतः माझा तरुण वर्ग जीवाच्या आकांताने या साऱ्या आंदोलनामध्ये होता. मनोज जरांगे पाटील लोणावळ्यावरून मुंबईकडे जात असताना कर्जत तालुक्यातून जवळपास दीड दोन लाख लोकांची महिला असतील, भगिनी असतील, साऱ्यांनी दिवस रात्र जागून ती व्यवस्था केली. एक आशा होती की मुंबईवरती आपण धडकतोय तर नक्की आपल्या समाजाचं न्याय हक्क मिळेल, परंतु प्रत्यक्षात नवी मुंबई वाशीला प्रत्यक्षात वेगळंच घडलं आणि वीस तारखेच्या अधिवेशनात तर अजून त्याहून वेगळंच घडलं. म्हणून मराठा समाजाची केलेली फसवणूक आणि मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका ही त्यांचीच भूमिका अंतिम असेल. ते जे आंदोलनाची भूमिका सांगतील त्या भूमिकेशी कर्जत तालुका सकल मराठा समाज भविष्यात कायम त्यांच्यासोबत राहील.